किसानों के सम्मान में चंदू भाऊ मैदान में, किसानों के सम्मान में चंदू भाऊ मैदान में, अरे किसानों के सम्मान में
चंदू भाऊ मैदान में.
जय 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 भवानी,
जय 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 जय
जय जय जय जय जय भवानी,
जय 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 शिवाजी.
अरे किसानों के सम्मान में शिवसेना मैदान में, किसानों के सम्मान में
शिवसेना मैदान में.
भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्यांच्या जमिनीचा योग्य मोबदला, शेतकऱ्यांच्या जमिनीचा योग्य मोबदला. जय भवानी,
जय शिवाजी.
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
किसानों के सम्मान में
शिवसेना मैदान में,
किसानों के सम्मान में
शिवसेना मैदान में.
कोणाशीच बोलायचं नाही. आता मी स्वतःला पेटवून गेली ते 100% जे व्हायचं ते होईल. आता इतकं जास्त हे जुलमी कारभार चालला. कलेक्टरने ते तुम्हाला लिहून दिलं पत्र की पुलाशिवाय दुसरं काम करणार आहे. तुम्ही पत्र लिहून देता आणि दुसरे काम चालू करता आणि पोलिसांची दादागिरी आमच्यावर सहन करता का? पोलीस आम्हाला टेक्निकल शिकवतील का? 30 वर्ष आमच्या इथे गेले. तुम्ही जरा माझं स्टेटमेंट घ्या. आजच्या या आंदोलनाच्या धर्तीवर मधल्या काळात माननीय मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या निर्देशानुसार मुंबईमध्ये बैठक झाली होती. ते ठरलं होतं की पुलाच्या याच्यामध्ये भराव टाकल्यामुळे काम बंद, पुलाचं काम करू द्या, बाकीचं काम आपण शेतकऱ्यांना अटर्नी जनरलकडे प्रकरण गेल्यानंतर योग्य मोबदला मिळाल्यानंतर करूया. पण आता पोलीस ज्या पद्धतीमध्ये इथे येऊन अरेरावी आणि गुंडगिरीची भाषा करताय, शेतकऱ्यांना जबरदस्ती दाबलाय, तर मला असं वाटतं की हे आज माझ्याकडून न सहन होणार आहे. माझ्या तालुक्यातले या 200 शेतकऱ्यांवर अन्याय होतोय. प्रशासनाच्या माध्यमातून ज्या पद्धतीत चुकीचे पत्र दिलं जातं, मागच्या आंदोलनामध्ये पत्र दिलं गेलं की काम थांबवलं जाईल, फक्त पुलाचं काम केलं जाईल. आज जबरदस्तीने पोलीस, ॲडिशनल SP आणि हे मंडळी हे करते आहे. आजच्या आंदोलनाचा हा माझा शेवटचा भाग आहे. आता मी स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहनाचा 100% इथे आंदोलन करेल. त्याच्यात माझा जीव गेला तरी बेहतर, पण या कामाच्या संदर्भामध्ये लोकांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की पोलिसांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आंदोलन चिरडलं जात आहे. शेतकरी सर्वसामान्याचा विषय, केळीच्या बागा ज्यांनी पैसे घेतले त्यांच्या बागा उद्ध्वस्त झाल्या, त्यांना आजपर्यंत पंचनामा होऊ शकलेला नाहीये. माझी आपल्याला आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की एखादा आमदार लोकप्रतिनिधी जर इथे मरत असेल किंवा सर्वसामान्य माणूस जर इथे पडत असेल तर आपण खऱ्या अर्थाने सहानुभूतीने विचार करून या मुक्ताईनगरच्या प्रोजेक्ट संदर्भात या लोकांना योग्य मोबदला द्यावा, एवढी विनंती मी या निमित्तानं करतो. हे माझी शेवटची विनंती असू शकते, कारण मी आंदोलन करताना शेवटी हा पर्याय घ्यावा लागत आहे. पोलिसांच्या चार चार गाड्या, 200-200 पोलीस येऊन जबरदस्तीने शेतकऱ्यांना जबरदस्ती टाकलं, तर ते चोर आहे.
जो या देशाचा अन्नदाता आहे, अशाच्या संदर्भामध्ये अशा पद्धती वागणे मला असं वाटतं हे संवेदनेच्या बाहेर आहे, संवेदनाहीनता आहे. असं प्रशासन वागलं नाही पाहिजे, पण सरकारने तात्काळ लक्ष घातलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने या आंदोलनाला थांबवून शेतकऱ्यांना योग्य मोबदला देऊन प्रोजेक्ट केला पाहिजे. प्रोजेक्टला कोणाचा विरोध नाही आहे, प्रोजेक्ट झाला पाहिजे, पण योग्य मोबदला दिला पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
चंदू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
आता काही शेतकऱ्यांची धरपकड सुद्धा करण्यात आलेली आहे.
तेच सांगतो तुम्हाला की जबरदस्तीने काही शेतकरी जे 4 महिन्यापासून उपोषणाला बसले होते, ज्यांचे वडिलोपार्जित शेतकरी आहे, जे व्यापारी उद्योगपती आहे, अशा लोकांना जबरदस्ती उचलून जळगावला घेऊन गेलेले आहे. म्हणजे हे काही जुलमी सरकार चाललंय का? या सरकारच्या माध्यमातून आंदोलन करणारा, जे घटनेने आम्हाला संविधान दिलंय, आज आंदोलन करणे हे आमचा संविधानिक हक्क आहे, तोही मोडण्याचा प्रयत्न या आंदोलनाच्या माध्यमातून होतोय. कोणाच्या जीवावर चाललाय, कोण करताय, कोण शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, हा पहिल्यांदा खरा प्रश्न आहे आणि हे चुकीचं आहे.
पोलीस गाडीत बसवताना शेतकऱ्यांनी प्रांत अधिकाऱ्यावर सुद्धा आरोप केलेले आहे.
प्रांत अधिकारी महोदयांनी मागच्या आंदोलनामध्ये पत्र दिलं होतं की पुलाचं काम होईल, बाकी काम होणार नाही. त्या पत्राला त्यांनी हरताळपासून आज परत ते म्हणतात की काम चालू करावंच लागेल. ठीक आहे.
आज काम सुरू राहील की बंद राहील?
नाही, मी आता जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी काम चालू होऊ देणार नाही. बाकी जे व्हायचं ते होईल.
प्रशासनाचं म्हणणं आहे जो अडवेल त्यांच्यावर आम्ही गुन्हे दाखल
गुन्हे दाखल करा, काय करायचं, आम्हाला जीवाने घेऊन जायचं घेऊन जा, फाशी द्यायची ते द्या, पण खऱ्या अर्थाने जो आजचा इथला बळी आहे, राजा आहे, त्याला न्याय मिळाल्याशिवाय मी हलणार नाही इथून. हा, बोलू द्या सर. नमस्कार. नमस्कार. सर, आता मी एक काम तर काही चालू करतो सर. आपलं आपलं काम आपण करताय, मी माझं काम करतो. शेवटी मला माझं तर एकनाथ शिंदे साहेबांशी बोलणं झालं आणि वरिष्ठांशी बोलणं झालं. ते सांगितलं पुलाचं कामाला आमचं काही विरोध नाही. बाकीचं काम तुम्ही जरा लोकांना विश्वास, अटर्नी जनरलचा रिपोर्ट गेलेला नाही आहे, तो रिपोर्ट जाऊ द्या, रिपोर्ट येऊ द्या. म्हणजे आम्हाला या लोकांना सांगता की रिपोर्ट केला पॉझिटिव्हली तुम्हाला पैसे मिळत आहे. किती रुपयाचा फरक आहे माहिती का साहेब तुम्हाला? 5.5 कोटी रुपये फक्त. या 13,000 कोटीच्या प्रोजेक्टमध्ये 5.5 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळाले. येतोय सर आवाज? सर आवाज येतोय? 5.5 कोटी रुपयाचा फरक आहे. 124 शेतकरी, 70 शेतकऱ्यांचा विषय आहे. त्याला 5.5 कोटी, 14, 13, 1200-1300 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आहे. याच्यामध्ये 5.5 कोटी रुपये काही मोठा आहे का विषय? आणि याच्यासाठी अटर्नी जनरलचं एक पत्र जाणे आवश्यक होतं. कलेक्टर महोदयांनी उशिरा पाठवलं, काल रात्रीपासून उशिरा बनवून पत्र पाठवलं. ते जरा ही जरा जास्त घाई होते. मला असं वाटतं 8 दिवस या गोष्टीला थोडा स्टे केला असता, ते अटर्नी जनरल पत्र केलं असतं, सरकारला काहीतरी मुवमेंट करता आली असती. शेवटी ही लिगल बाबी आहे. कलेक्टर साहेबांचा काही जरा वेगळा व्ह्यू आहे, त्यांच्याशी बोललो मी आधीच, आपल्या मुलाचे 1 तास 2 तास बोललो. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही इथे या, इथे करा. काय आता ते त्यांना काय वाटतं ते मला माहीत नाही, पण काही शेतकऱ्यांना 8 दिवस देणे म्हणजे काही आपण एखाद्या अपराधाला 8 दिवस देतो असं नाही सर.
जय भवानी! जय शिवाजी! किसानों के सम्मान में।